नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बदलापूरप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षआक्रमक;कोरेगावच्या आझाद चौकात आंदोलन, जोरदार घोषणाबाजी. बदलापूरमधील शालेय विद्यार्थीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे. दिवसेंदिवस विविध सामाजिक संघटनांनी तीव्र आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. कोरेगाव शहरातील मुख्य आझाद चौकात शनिवारी सकाळी 11:30 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार आंदोलन केले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोपीला तात्काळपणे जाहीरपणे भर चौकात फाशी देण्याची मागणी तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे यांनी केली आहे. तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय नलावडे, सातारा तालुका प्रमुख रमेश बोराटे, युवासेना तालुका प्रमुख धैर्यशील शिर्के, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख उज्ज्वला भोसले खवळे यांच्यासह संभाजी वाघमोडे, दत्तात्रय संकपाळ, बबनभाऊ फाळके, युवासेना कोरेगाव शहर प्रमुख अनिकेत बर्गे, हर्षल जोशी, मनोज नलावडे, समीर साळुंके, अभिजित कदम, रमेश काकडे, शिवाजी पवार, अमन महाडिक, सदाशिव माने, अंकित चव्हाण, रोहिदास काळे, सतीश अडागळे, प्रतीक साळुंके, आशिष शिंदे, रोहित गिरी, आदेश कदम, तेजस शिर्के, ओमकार झांजुर्णे यांनी आझाद चौकात घोषणाबाजी केली. त्यानंतर शिवसैनिकांनी तहसीलदार कार्यालयाकडे आपला मोर्चा वळवला. तेथे घोषणाबाजी करत बदलापूर प्रकरणी राज्य सरकारने तात्काळ पावले उचलावीत आणि दोषी असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी, त्यांना फाशी द्यावी अशी मागणी केली. यावेळी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोवळे यांना निवेदन सादर करण्यात आले.
पत्रकार महोदयांनी आता दाखवली की आम्ही टीव्हीला जी बघतोय की गेल्या 8 दिवसातल्या ह्या सगळ्या घटना एक मनाला हादरा देऊन जाणार आहेत किंवा एक लोकशाहीला काळीमा प्रकारचा हा प्रकार चालला आहे पूर्णपणे. आज एक ठिकाणी तुम्ही म्हणताय की माझी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेपेक्षा आम्हाला माझी बहीण सुरक्षित ही योजना सगळ्यात महत्त्वाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा चौरंग कायदा होता किंवा जे आया बहिणीच्या सुरक्षित राहत होत्या ते आत्ताच्या ह्या सरकारच्या काळात आया बहिणींना संरक्षण नाही. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ही कुठंतरी एक महाराष्ट्राला आपल्या मागे घेऊन जाणारी घटना किंवा महाराष्ट्राच्या बाबतीत बघितलं कुठेही ही एक अतिशय निंदनीय घटना सध्या चालू आहे. कुठेही महाराष्ट्र सुरक्षित नाही. फक्त जनतेला पैसे द्यायचे, दिशाभूल करायची, खात्यावरनी पैसे टाकायचे, माणसांना वाटायचे, त्यांनी लोभ द्यायचा की बाबा आणि ह्या सगळ्या योजना फक्त तुमचे इलेक्शन आल्यानंतर योजना दिसतात, इलेक्शनच्या तोंडावर ह्या योजना. ह्यामध्ये आता महिलांचा सगळ्यात मोठा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या 8-10 दिवसात झालेल्या घटना बघितल्या तर इथून पुढे सुद्धा देखील ह्याच जर महायुतीच्या सरकारच्या जर हातात सत्ता राहिली तर माता बहिणी भविष्यात सुद्धा सुरक्षित राहतील का, ह्याचा सगळ्यांनी खऱ्या अर्थाने विचार केला पाहिजे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं सरकारला एक आमची कळकळीची विनंती आहे, माझी लई लाडकी बहीण योजना चांगली आहे, त्याबद्दल आम्हाला काय वाव दुबाव नाही, परंतु माझी बहीण सुरक्षित ही योजना सगळ्यात महत्त्वाची आहे. महिलांना सुरक्षिततेचं ही कारण हे सगळ्यात अजेंड्यावर सरकारने घेतलं पाहिजे आणि सरकार पूर्णपणे ह्या बाबतीत निष्प्रभ ठरलं आहे, महिलांना सुरक्षा देण्याच्या बाबतीत कुचकामी ठरलं आहे. अशा सरकारचा आम्ही कोरेगाव तालुक्यात शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. म्हणून फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.
अखंड हिंदुस्थानला दिशा देणारा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा वारसा जपणारा महाराष्ट्र, आज हा महाराष्ट्रामध्ये जर बदलापूरसारखा विषय असेल अत्याचाराचा किंवा अखंड महाराष्ट्रावर ज्या घटना घडतात महिला अत्याचाराच्या, तर महाराष्ट्र नेमका नक्कीच चाललाय कुठं ही परिस्थिती आज झालेली आहे. महाराष्ट्र शासन आणि प्रशासन यांनी कायदा सुव्यवस्था नक्की अस्तित्वात आहे का अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आज अशा नराधमांना जरब बसावी आणि फाशी शिक्षा व्हावी यासाठी सातारा कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आमचे तालुका प्रमुख सचिनदादा झांजुर्णे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करत आहोत आणि तहसीलदारांना संबंधित प्रशासनाला यासंबंधी निवेदन करत आहोत. तरी प्रशासनानं योग्य ती पावलं उचलून अखंड महाराष्ट्राभर जे असे अत्याचार होत आहेत कठोर कारवाई करून नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही या ठिकाणी विनंती करतो.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर असे होत असेल, जिजाऊंच्या लेकी किंवा नुसतं म्हणायचं की स्त्रीला दुय्यम स्थान नाही असं नाही, आणि 5 वर्षाच्या जर मुलीवर अत्याचार होत असेल आणि न्याय मागायला गेल्यानंतर जर असं उत्तर मिळत असेल की हे काय रोजचंच आहे, जरा थांबा, त्या ज्या मुलीच्या आई मुलीवर अत्याचार झाला त्या मुलीची आई प्रेग्नेंट होती, ती न्याय मागायला गेली तर तिला साधी खुर्ची दिली नाही बसायला आणि पुढून असं उत्तर आलं की हे काय रोजचंच झालंय. त्याच ठिकाणी जर त्या जो बोलला त्याची जर मुलगी असती तर त्याने असंच उत्तर दिलं असतं का की हे आमचं रोजचंच काम आहे, हे रोजच चाललंय, त्यात काय नवीन आहे. अरे तुमच्या मुलींवर जेव्हा अशी वेळ येईल तेव्हा तुम्ही अशीच उत्तरं द्याल का? हे हा कुठं चाललंय महाराष्ट्र? आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, आम्हाला कुणाचे 1500 रुपये नको आहेत, आम्हाला आमच्या मुली सुरक्षित पाहिजे. आम्ही तर आता असं ठरवू का की आमच्या मुली अडाणी राहिल्या तरी चालतील, आम्ही शाळेत सुद्धा पाठवायचे नाही, पाठवणार नाही मुली, आता घरी राहिल्या तरी चालतील, अडाणी राहिले तरी चालतील. जर आमच्या मुलींच्यावर असा अत्याचार होत असेल तर आम्ही मुलींना शिकवून करायचं काय? नुसतंच म्हणायचं मुली मुली शिकल्या पाहिजेत, मुलींचं असं झालं पाहिजे, पण असं जर होत असेल तर आमच्या मुली अडाणी राहिल्या तरी चालतील. तुम्ही जर आम्हाला सुरक्षा देऊ शकत नसाल तर आमच्या मुली आम्ही घरात बसू.
यातील कराड येथील टेंभू गावात सेक्स रॅकेट, आई नावाच्या अनाथ आश्रमाच्या खाली सेक्स रॅकेट चालवणारे रेखा सकट नावाच्या स्त्री चालवत होती. तिला परवा दिवशी अटक केली आहे आणि त्यासाठीही आम्ही काल निवेदन दिलेलं आहे सर्व महिलांनी सातारा जिल्ह्यात SP ऑफिसला.
आहे, आहे.
एक पुढे.
एक.
भाऊ पुढे. सुमा बरे शिवसेना तालुका. दोन.
मनोज, एक लेफ्ट लाईन.